आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
पश्चिम बंगाल येथील पोलीस कस्टडीतून फरार आरोपीला नाशिकमध्ये अटक. गुंडाविरोधी पथकाची उल्लेखनीय कामगिरी. सुमारे एक महिन्यांपूर्वी पश्चिम बंगाल राज्यातील पोलीस अधीक्षक कार्यालय, पूर्व वर्धमान पोलीस अधीक्षक कार्यालयातून त्यांच्या कार्यक्षेत्रातील कालना पोलीस स्टेशन डायरीत गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील आरोपी सुजॉय विमल मलिक याला अटक करून कालना येथील न्यायालयात हजर केले असता त्याला 2 जानेवारी 2025ला 7 दिवसांची पोलीस कस्टडी देण्यात आली. आरोपीला रुग्णालयात वैद्यकीय तपासणीसाठी दाखल केले असता त्याने संधी साधून पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पळ काढला. म्हणून कालना पोलीस स्टेशन, जिल्हा पूर्व बर्धमान, राज्य पश्चिम बंगाल येथे दिनांक 21 जानेवारी 2025ला गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरील गुन्ह्यातील फरार आरोपी नाशिकमध्ये असल्याची माहिती मिळाल्यानं आरोपी नाशिकमध्ये आहे का याची आपल्या अधिपत्याखाली असलेल्या अधिकाऱ्यांकडून खात्री करावी याबाबत पोलीस आयुक्त नाशिक शहर संदीप कर्णिक यांनी माहिती दिली असता पोलीस आयुक्त कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केले होते. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाने सदर आरोपीच्या फोटोच्या आधारे आयुक्तालय हद्दीत फिरून माहिती काढण्यास सुरुवात केली असता 4 ते 5 दिवसांपूर्वी गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी ज्ञानेश्वर मोहिते यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की पश्चिम बंगाल येथून मिळालेल्या फोटोमधील इसम मजुरी कामासाठी काही दिवसांपूर्वी कार्बन नाका सातपूर येथे दिसून आलाय. सदर आरोपी सुजॉय मलिक हा नाशिकमध्ये असल्याची खात्री झाल्यावर सदरची माहिती वरिष्ठांना तसेच पोलीस अधीक्षक कार्यालय, पूर्व बर्धमान, राज्य पश्चिम बंगाल यांना कळविली. त्यानुसार दिनांक 3 ऑगस्ट 2025ला कालना पोलीस पथक नाशिकमध्ये आले. पोलीस उपायुक्त किरण चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या आदेशाने सदर पथकासोबत फिरून कार्बन नाका सातपूर येथून मजुरी कामानिमित्त जात असून बंगाली कारागीर ज्या ज्या बांधकाम साईटवर आहेत अशा ठिकाणी जाऊन माहिती काढत असताना दिनांक 4 ऑगस्टला ABB सर्कलजवळ जिल्हा परिषदेच्या नूतन इमारतीचे बांधकाम चालू असून तेथे काही बंगाली मजूर काम करत असताना दिसून आले. त्यावेळी आरोपीस पोलीस आल्याची चाहूल लागताच तो हातातील काम सोडून पळून जात असताना गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, कल्पेश जाधव, घनश्याम महाले अशांनी त्याचा पाठलाग करून त्या शिताफीनं ताब्यात घेऊन कालना पोलीस पथकाच्या ताब्यात दिले. सदर आरोपीस दिनांक 5 ऑगस्ट 2025ला ट्रान्झिट रिमांड घेऊन कालना पोलीस स्टेशन येथे रवाना केले जाईल. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाने संयुक्तरित्या पार पाडली आहे. संजय हिरे, Arvachin Maharashtra News, Nashik.